लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक एच एम राजपाल.
काय करतोय?
दोन धावाची आवश्यकता.
आणि दोनच धावांची गरज त्यांना आहे आणि एक धाव पूर्ण केलेली आहे ती कृष्णाने. आणि संघासाठी जिंकण्यासाठी केवळ एक धावांची गरज इक्वल झालेली आहे. अरे काय खेळतोय तो कोपरगाव संघ, शांत संयमी, डोक्यावर बर्फ तोंडात साखर असा संघ. सिद्धांत, सॉरी बर का, सिद्धांत खेळतोय.
पुष्पा गाणं लावा, पुष्पा.
अरे कट मारून काय छान रन
अशा प्रकारे कोपरगाव विजेता.
राहुरी येथे संपन्न झालेल्या अहिल्यानगर जिल्हा नगर पर नगर परिषद स्तरीय क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा दोन हजार चोवीस या स्पर्धेत कोपरगाव nagarpalika संघानं cricket स्पर्धेमध्ये फायनल मॅच जिंकत प्रथम क्रमांक पटकावला आहे. तसेच मोहन थोरात व अमोल लोखंडे यांनी कॅरम खेळ प्रकारात अनुक्रमे प्रथम व द्वितीय क्रमांक पटकावला आहे. तसेच राहुरी येथे संपन्न झालेल्या जिल्हास्तरीय गायन स्पर्धेत कोपरगाव नगर परिषदेचे कर्मचारी सनी ग्रुपचे सभासद गोपीभाऊ घोरपडे यांचा प्रथम क्रमांक आला आहे. राहुरी येथे संपन्न झालेल्या अहिल्यानगर जिल्हा नगर परिषद स्तरीय क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व nagarpalika अधिकारी कर्मचारी यांच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे.
आजकल याद कुछ और रहता नहीं, एक बस याद के याद आने के बाद। आजकल याद कुछ और रहता नहीं, एक बस याद के याद आने के बाद। याद आने से पहले चले आइए और फिर जाएंगे याद जाने के बाद। आजकल याद कुछ और लगता नहीं, एक बस याद के।
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.